अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये अनेक पूल असे आहेत. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये अनेक पूल असे आहेत की ज्यांना शंभर वर्षापेक्षा अधिक कालावधी झालेला आहे. ब्रिटिश काळात हे पूल बांधले गेले होते आणि त्यावेळा कालावधी संपलेला आहे, सुरक्षिततेचा कालावधी संपलेला अशा सूचना त्या कंपन्यांकडून आलेल्या आहेत. माझी या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मागणी आहे की पहिल्यांदा या घटनेची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. मे मध्ये जर अधिकाऱ्यांनी त्याला सुरक्षिततेचं सर्टिफिकेट दिलं असेल आणि जुलैमध्ये एवढी मोठी दुर्घटना घडली तर काय चाललेलं आहे, कशा प्रकारे राज्य शासनाची जबाबदारी होती की त्याची कालावधी संपलेला आहे आणि त्यामुळे अधिक काळजीपूर्वक त्याची पाहणी करून त्याला बंद करायला पाहिजे किंवा त्याला मजबूतीकरण करण्याचे आदेश त्याला द्यायला पाहिजे होते, तोपर्यंत तो पूल बंद ठेवायला पाहिजे होता. माझी सभागृहाने मागणी आहे की ताबडतोब या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करा आणि जे कोणी जबाबदार असतील तर प्रत्येकावर कारवाई झालीच पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, याच्यापेक्षा इतर कुठलीही महत्वाची चर्चा सदनामध्ये होऊ शकत नाही. आपण ज्याला ज्याला काही प्रश्न विचारायचे विचारायचे कृपा करून परवानगी द्यावी. आपण मंत्री महोदय जेव्हा सभागृहात आले तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांचा काय अहवाल आहे, किती माणसं दगावली आहेत, किती गाड्या आत गेलेल्या आहेत, काहीच आपण सांगत नाही. अकरा वाजता जिल्हाधिकाऱ्यांचा काही रिपोर्ट आला का नाही? अध्यक्ष महोदय, न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, माझी स्पष्ट मागणी आहे.